वाचवा हा उपक्रम राबवण्यात येत आहे. त्या अंतर्गत जसं आम्ही तिथं प्रतिनिधी आहे तरुण पदार्थ, मी मिलिंद महाजन, आमच्या वतीने म्हणजे आम्ही म्हणजे मी स्वतः किंवा 5 मंदिरात मी 10-10 वृक्षाचं जे आहे तुळस रोप आहे हे वितरित करणार. आणि याप्रमाणे आपणही या अभियानात सहभागी होऊ शकता. आपण स्वेच्छेने असे तुळशीचे रोपं वितरित किंवा वाटप करू शकता. तर या अनुषंगाने या माध्यमातून हा सुरुवातीचं मी आता 10 वृक्षाचं तुळशीचं रोप हे वाटप करणार आहे. आणि याच्यानंतर अजून तुम्हाला पाहिजे असतील म्हणजे ज्यांना ज्यांना हवे आहे तर ते पुन्हा आणखी देण्यात येईल. तर आमच्या तरुण भारत पेपरतर्फे वृक्षाचं रोपसुद्धा देण्यात येईल. तर त्यांना ज्यांना जसे हवे असतील तसं नावं नोंदवून घ्या, त्या आणखी वितरित केल्या जातील.